Hello, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे आज मी सगळा स्वयंपाक वगैरे सकाळी करून घेतला. अनु गेली शाळेला, हे गेलेत ऑफिसला आणि मग म्हटलं की रिकामं बसून काय करावं, तर नाही नाही असं नाही आहे बरं का. तर बसल्या बसल्या बघितलं की घराला थोडेसे जाळे झालेले होते. पटकन रुमाल बांधला चेहऱ्याला आणि पहिल्यांदा सुरुवात केली. म्हटलं उद्या उद्यावर टाकत गेलं ना तर ते उद्यावरच जाईल, त्यापेक्षा लगेचच घ्या हातात झाडू आणि पटापट सुरुवात करा. म्हणून मग मी इथे सुरुवात केलेली आहे. तर म्हटलं की पहिल्यांदा असं ठरवलं होतं की फक्त हॉलचे काढून घेते, उद्या मग किचन वगैरे आवरते. पण म्हटलं की नको, एकदमच सगळे जाळे काढते, कारण ना दिवाळी सुरू होण्याच्या आधी, म्हणजे मी गावाकडे जाण्याच्या आधी जाळे काढून म्हणजे सगळं घर स्वच्छ आवरून गेले होते गावाकडे. परंतु आता जवळपास किती दिवाळीला एक दीड महिना, एक महिना होत आला ना, तर परत एकदा जाळे झाले आणि माहीत नाही कुठून काय एवढी धूळ येते. घर थोडंसं वरती असूनसुद्धा घर तेवढंच घाण होतं. त्यामुळे म्हटलं की चला आपण जाळे काढूया. आणि ते डोळ्यांना दिसायला लागले की मग अजूनच जास्त आपल्याला वाईट वाटतं त्या गोष्टीचं, की घर थोडंसं असं असलं की. म्हटलं चला सुरू करते. तर आता सगळे जाळे मी व्यवस्थित छान काढून घेणार आहे. आणि त्यातल्या त्यात ना पी ओ पी केल्यामुळे काय होतं की जिथे तिथे अशी छान डिझाईन केलेली आहे, ती डिझाईन जरी बघायला डोळ्यांना छान वाटत असली ना तरी कानाकोपऱ्यामध्ये इतकी धूळ आणि इतकं जाळे असे होतात ना की ते साफ करायला खूप हे जातात. तर सगळीकडचे जाळे काढले, आता ते काही दाखवलं नाही मी तुम्हाला सगळ्या घरातलं. तर ते सगळं काढून घेतलं आणि विचार केला की आता जाळे काढलेच आहेत तर घरसुद्धा आवरून घेते. तर इथे मी सगळ्यात पहिल्यांदा हॉलमध्ये जो काही इंडियन सोफा आहे आपला, तर त्याचे सगळे जे बेडशीट आहेत तर ते काढून घेतले मी आणि ते झटकून घेतलेत व्यवस्थित. म्हटलं आता काढलंच आहे तर हळूहळू एक एक रूम आवरावी, कारण अशानेच ते आवरणं होणार आहे, ठरवून काय आवरणं होत नाही. त्यामुळे मग मी काय केलं की त्याचे बेडशीट सगळे काढून घेतले आणि असा विचार केला की हॉलचे जे आहे ना आज, तर काने कोपरे व्यवस्थित स्वच्छ झाडून घेते. जिथं आपण रोज झाडत नाही ना, म्हणजे जिथं आपण वरवरच सगळं झाडत असतो, रोज कुठे आपण एवढं ड्रॉवर वगैरे काढून झाडतो, तर म्हटलं की आज सगळे ड्रॉवर वगैरे सगळं काढून व्यवस्थित छान स्वच्छ करते, जेणेकरून ना घर स्वच्छ असलं ना की आपलं मन पण प्रसन्न राहतं. आणि त्यातल्या त्यात गृहिणी असलो ना की, कारण आता माझा बऱ्यापैकी सगळाच वेळ जो आहे तर तो घरातच जातो, त्यामुळे मला घर जितकं स्वच्छ छान टापटीप नीटनेटकं असलं ना तर तितकं छान वाटतं घरामध्ये राहायला. आणि घरामध्ये सगळीकडे पसारा, धूळ, मा माती वगैरे असं काही असलं ना की घरात थांबावंसं पण वाटत नाही. मग त्यामुळे म्हटलं की आणि रोज काहीतरी टाईमपास करण्यापेक्षा रोज सगळं काम माझं दहा साडेदहापर्यंत सगळं आवरून जातं आणि मग त्यानंतर काय करणार, त्यापेक्षा म्हटलं की घर आवरलेलं बेटर राहील. आणि जे काही कुणी येणारे घरात असतात ना तर प्रत्येकजण म्हणतं की तुझं घर किती छान नीटनेटकं स्वच्छ असतं. तर त्याचं राज हेच आहे की मला ज्यावेळेस वाटतं ना की आता थोडीशी धूळ झाली बाबा, की कुठं एखादा कोपरा घाण झाला आहे, तर मी तो एखादा कोपराच न आवरता सगळंच काढते मग त्याच्यासोबत आवरायला.
आणि मला महिनाला महिना खूप होतो सगळं घर पुन्हा एकदा आवरायला, कारण ह्याला आपण डीप क्लिनिंग म्हणू शकतो की सगळं जिथल्या तिथं रोज तर काय आपलं आवरणं होत नाही, पण अशा एखाद दिव एखादा असा दिवस काढून आपण हे आवरू शकतो. आणि त्यातल्या त्यात ना मला काहीतरी मग काम आवरताना काहीतरी मोठ्या आवाजात गाणे असतील किंवा टी व्हीवर आपलं सगळ्यात फेवरेट म्हणजे तारक मेहता. माझं काम करता करता टी व्हीवर मी तारक मेहता लावून देते आणि कानांनी ऐकत असते, कारण सगळे एपिसोड इतके छान असे पाठ झालेले आहेत ना की काय ऑडिओ जरी कानावर पडला तरी मला कळतं की कुठल्या सीन कुठला सीन चालू आहे आणि काय सुरू असेल, काय एक्सप्रेशन्स असतील कुणाचे. म्हणजे इतकं छान मला पहिल्यापासून ती सवय आहे अनु होण्याच्या आग आधीपासूनच की काम करताना मोठ्या आवाजात टी व्ही लावून द्यायचा, तारक मेहता वगैरे लावायचं किंवा मग गाणे लावायचे. गाणे खूप क्वचित लावते पण तारक मेहता तर ते चालू होतं आणि मध्ये मध्ये मी टी व्हीकडे पण बघत होते. तर आता हे सगळं ड्रॉवर वगैरे छान आवरून झालेले आहे. त्यानंतर हे टी व्हीचं जे युनिट आहे ना तिथं हे असे ड्रॉवर केले. ड्रॉवर केलं की त्यात पसारा आलाच, कारण आपण कितीही नीटनेटकं ठेवलं तरी घरात प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या पद्धतीने सामान ठेवत असतं. तर याच्यामध्ये काही गोष्टी अशा पण होत्या की ज्या निरुपयोगी उगाचच ठेवलेल्या होत्या. अनुचे काही पेन्सिल्स, खोडरबर, शार्पनर इकडे तिकडे प पडलेले, काही पुस्तकं, वह्या कुठल्या कुठं होत्या. एक तिची एक तिची बुक मिळत नव्हती तर ती आत्ता आवरताना सापडली. तर असं होतं. त्यामुळे मग मी काय करते, महिन्यातून एकदा तरी हे ड्रॉवर्स वगैरे सगळंच घर आवरताना हे निघतंच म्हणा. तर मग ते तसं सगळं आवरत होते. तर हे बघा, वरचा जो कप्पा आहे तर तो छान आवरून घेतला, पुसून पण घेतला. आणि त्यातल्या त्यात ना फर्निचर थोडंसं व्हाईट रंगाचं असल्यामुळे थोडंसं जरी वेगळे हात लागले, आता मुलगी आहे लहान त्याच्यामुळे कुठून खेळून आली किंवा हात धुतल्यानंतरचे ओले हात वगैरे त्याला लागले की व्हाईट याच्यामध्ये लगेचच ते दिसून येतं किंवा कलर करत असते ती कुठेही, तरी तिला तशी सवय नाही आहे भिंतीवर वगैरे करण्याची, परंतु तरी असे हात लाग लागत असतात. तर त्यामुळे ते क्लीन करणं गरजेचं आहे, रोजच्या रोज होत नाही त्यामुळे. तर हे सुद्धा मी व्यवस्थित जे लागतात, जे उपयोगाचे आणि जे खूप इम्पॉर्टंट आहेत तर ते तिच्यासाठी तिचा एक कप्पा केलेला आहे. आणि स्कूलमधनं आली की त्याच कप्प्यामध्ये ती बॅग पण ठेवते, म्हणजे घरामध्ये खूप सारा पसारा वाटत नाही. त्याच्यानंतर हा दुसरा कप्पा ज्याच्यामध्ये मी न्यूजपेपर आवरते, तुम्हाला दिसतंय ना, तर ते तो कप्पा मी न्यूजपेपरसाठी केलेला आहे की बाबा जेव्हा जेव्हा न्यूजपेपर येतो आपल्या घरामध्ये तर त्याच्या दुसऱ्या दिवशी जो जुना न्यूजपेपर आहे तर त्याची छान व्यवस्थित घडी घालून इथे ते ठेवून देणे हे काम असतं. आणि आता तो कप्पा पण पूर्णपणे बऱ्यापैकी भरत आलेला आहे. तर मी विचार केला की जेवढे बसतील तेवढे ठेवते आणि जेवढे नाही बसणार तेवढे ते बाजूला काढून ठेवते मी आणि मग ते मी रद्दीमध्ये देऊन टाकणार आहे. त्यानंतर जो शेवटचा कप्पा तुम्हाला दिसतोय ना त्याच्यामध्ये मी सगळे पिशव्या ठेवलेल्या आहे, जो की दाराच्या जवळचा कप्पा आहे. जेव्हा कधी बाहेर जावं लागतं ना तर पटकन पिशवी सापडत नाही, मग घरात सगळीकडे ओरडलं जातं की पिशवी कुठे आहे, काहीतरी आणायचं असतं. तर मी त्या कप्प्यामध्ये मस्त घडी घालून ठेवून देत असते, जेणेकरून पटकन पिशवी कुणाला पण सापडू शकते. त्याचबरोबर इथे आहे हे आपण म्हणू शकतो ह्याला बुक ठेवण्यासाठीचं पण म्हणू शकतो, किंवा मी असंच एक केलं होतं एक युनिट की ज्याच्यामध्ये अनुला किंवा उत्कर्षला मिळालेले अवॉर्ड्स असतील, त्याचबरोबर जे काही पुस्तकं असतील तर ते ठेवण्यासाठी मी केलं होतं. तर तिथे पुस्तकं आणि अवॉर्ड्स वगैरे पण ठेवलेले, परंतु माहिती नाही का रो बंद असतं, परंतु इतकी धूळ होते ना, तर ते सगळं मी साफ करत होते. पुस्तकांचा जो कप्पा आहे ना तर तो कालच मी आवरला होता, कारण मला थोडीशी धूळ तिथं वाटली. बाकीचं आवरायला मी कंटाळा केला, पण शेवटी आज घेतलंच आवरायला, त्याच्यामुळं मग सगळेच कप्पे म्हटलं चला व्यवस्थित पुसून ठेवून देते. आणि ह्यानी काय होतं ना की घर पण स्वच्छ राहतं आणि कोणत्याही गोष्टीचा आपण छान चांगला वापर केला, त्याला छान मेंटेन केलं ना की त्याची लाईफ राहते, नाहीतर मग ते खूप दिवस पण टिकत नाही, असं पण आहे. म्हणजे फर्निचर जितकं छान आपण करू ना तितकं छान ते ठेवणं पण गरजेचं आहे. जर एवढं छान फर्निचर केलं आणि त्याला जर आपण पुसत नसेल, असं रोजच्या रोज साफ करत नसेल ना, तर त्याचा काही उपयोग होत नाही असं मला वाटतं. तर आता त्यामुळे मग मी हे काचेचं केलेलं आहे. तर थोडा जरी वेगळा काही हात लागला, धूळ बसली की लगेच काचेवर ते दिसून येतं, त्यामुळे मग छान ही काचसुद्धा मी व्यवस्थित पुसून घेत आहे, हे बघा. तर ते काय होतं की मग छान दिसतात सगळे बुक्स वगैरे मस्त दिसतात आणि सगळे अवॉर्ड्स वगैरे. त्यामुळे मला हे आवरण्याची पण सवय पंधरा दिवसातून एकदा पुसत असते, परंतु आत्ता दिवाळीनंतर कंटाळा केला मी. त्यानंतर सकाळचा स्वयंपाक झाला होता, भांडी पण त्याचबरोबर मी घासून घेतलेली होती. तर त्यानंतर विचार केला की जे काही आपले कचऱ्याचे डबे आहेत तर दोन आम आमच्याकडे ना दोन याच्यामध्ये कचरा टाकावा लागतो, एक ओला कचरा आणि एक सुका कचरा, ते वेगवेगळेच करावं लागतात, ते एकत्र करून जमत नाही. त्यामुळे मग दोन अशा कचऱ्याचे डबे आहेत, दोन नाही म्हणजे तीन, एक छोटा आहे आणि दोन मोठे आहेत. तर ती पण दर आठ दिवसाला मी साफ करत असते, कारण आपल्या घराचा सगळा कचरा ती बिचारी कचरापेटी आपल्या पोटात घेत असते. तर आपलं पण काम आहे ना त्याला स्वच्छ ठेवणं, त्याच्यामुळे माशा किंवा दुर्गंध घरामध्ये पसरू शकतो किंवा त्याला चिलटं वगैरे होऊन पण घरामध्ये मग आपल्याला कळत नाही की आपण सगळं घर एवढं छान आवरलं आहे तरी पण का कुठून दुर्गंध येतोय, वास येतोय किंवा काय. तर हे पण आपल्याला कचऱ्याचे डबेसुद्धा घासणं गरजेचं आहे. दर आठ दिवसाला घासत असते, परंतु आज मग म्हटलं की मला समोर दिसले तर मग लगेचच मी घेतले आणि हात मी त्या त्यावरसुद्धा सगळे छानसं आवरून ठेवणार आहे. तर हे घासून ठेवते आणि विचार केला की आता एक एक रूम घेतेच आहे तर उद्या किचन वगैरे घेईल. तर किचन पण मी थोडंसं वरवरून आवरणार आहे. तर ते कसं आवरेन, काय आवरेन ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला नक्की मिळेल. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचे जे नवीन व्हिडिओज येतील ना तर ते तुम्हाला नक्की बघायला मिळतील. आणि घराशी रिलेटेड व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि आपले व्हिडिओज लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, तर तुमच्यासमोर असे छान छान व्हिडिओज येत जातील. तर आता ही दुसरीसुद्धा कचऱ्याचे जे काही डब्बा आहे तर तो सुद्धा मी धुवून ठेवते आहे.
तर तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात हेही मला कमेंटमध्ये सांगा. मी पुढचा व्लॉग जो आहे तर दुसऱ्या दिवशी मी किचन आवरलं तर तो येणार आहे, तर तो बघण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप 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 आभार. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.